कथेचं नाव चांदणी. लेखक कल्लाप्पा ज्योतिबा पाटील. बकरी जवळ आला. ईदला बकरीची तजवीज करायला पाहिजे. ईदसाठी चांदवाली कुर्बानी चाहिए. करीमच्या घरात सायंकाळी चर्चा सुरू झाली. कल ही बाजार जाएंगे, वही चांदवाला तगड़ा बकरा खरीदेंगे, सुबह जल्दी ही जाना चाहिए. दुसऱ्या दिवशी सकाळी उंच पुरा गोरा, कोरलेली दाढी, डोक्यावर गोलसर गव्हाणासारखी कलाकुसर केलेली टोपी, सलवार कुर्ता, पायात काळे बूट घातलेला भारदस्त असा करीम आणि त्याचा मित्र जब्बार दोघे बाजारला गेले. सकाळच्या कोवळ्या किरणांनी आपली तीव्रता वाढवायला सुरुवात केलेली. या चढणाऱ्या उन्हात जनावरांचा बाजार गजबजला होता. बाजारात म्हैशी एका बाजूला, गायी एका बाजूला, बैल एका बाजूला आणि बकऱ्यांचा बाजार एका बाजूला. जनावरांचा असा बाजार भरला होता. जेवढी जनावरं त्याच्या तिपटीत जनावर घेणारी आणि देणारी माणसं, दलाल, हेडे, व्यापारी, शेतकरी या साऱ्यांनी गजबजलेला बाजार जत्रेसारखा वाटत होता. या जनावरांच्या बाजारात काही जनावरं झाडाखाली, काही उघड्यावर, काही समोर टाकलेलं गवत खाणारी, काही गवतासाठी ओरडणारी, काही आपल्या गोट्यातल्या सोबत्यांना सोडून आल्यानं ओरडणारी, तर काही एकाचं बघून दुसरंही ओरडणारी, काही उगा जमीन हुंगणारी, हांबरणारी, रेखणारी, डिरके फोडणारी, तर काही आपल्या खुरांनी जमीन उकरून धुळा उडवणारी, काही गरीब शांत उभारलेली, तर काही आपल्या लेकराला चाटणारी, काही आज आपण मालकापासून दूर जाणार आहे या जाणीवेनं केविलवाण्या नजरेनं मालकाकडे पाहणारी, काही उन्हाच्या झळाने तापून तहानलेली, दमलेली, नुसते जीभ काढून उसासा टाकणारी, अशी नाना तऱ्हेची जनावरं हेरता हेरता करीम आणि जब्बार बकऱ्याच्या बाजारात आले. बकऱ्याच्या बाजारात लहान मोठी बकरी, शेळ्या, पालवे, मेंढी, मेंढ्या घेऊन विकायला आलेली बकऱ्याचे मालक, व्यापारी आपल्या बकऱ्यांचा भाव सांगत होते. करीम आणि जब्बार यांचं त्या भाव ऐकण्याकडं कोणतंच लक्ष नव्हतं. ते हेरत होते त्यांना हवा असलेला चांदवाला बकरा. बकऱ्याच्या कपाळावर चांद असणारं बकरं त्यांना हवं होतं. मग ते लहान असो किंवा मोठं, ते पाट असो किंवा पालवा, हवा होता चांदवाला तगडा पालवा. मग त्याला किती किंमत मोजायची त्यांची तयारीच होती. हौसेला मोल नसतं, श्रद्धा ही हृदयात खोल असते. अख्खा बाजार फिरून आणि बकरी हेरून त्यांची नजर थकली. करीम आणि जब्बारची शोध नजर ओळखून हातातल्या आपल्या बकऱ्याला धरून ते कधी एकदा विकतोय आणि बाजार करून घरी जातोय अशा मनस्थितीतील एक शेतकरी म्हणाला, ए बाबानो, अरे घ्या रे बकर, मी काय लय भाव नाही सांगत. तसा करीम त्या शेतकऱ्याला म्हणाला, अब्बाजी हमें ऐसा बकरा नहीं चाहिए, मस्तक पर चांद वाला बकरा चाहिए. बकरी ईद को कुर्बानी के लिए ऐसा बकरा कहीं हो तो बताओ तुम. याच हे हिंदी उर्दू बोलणं या शेतकऱ्याला समजत होतं. तसं तो शेतकरी सांगायला लागला, हा तुमचा सण जवळ आला होय, मग सांगतो तुम्हास. पण ते ठिकाण लय बी दूर आहे, तिथं जावं लागेल बघा. बकरं मिळणार या आशेनं आणि उत्सुकतेनं जब्बार म्हणाला, बताओ तो कितनी दूर हो, जहां भी हो ढूंढकर ले आएंगे, मगर वो बकरा मस्तक पर चांद वाला होना चाहिए. पाल्याच्या आशेनं दोरीला ओढणाऱ्या हातातील बकऱ्याला जरा जवळ ओढता ओढता तो शेतकरी सांगायला लागला, इथून मावळतीला त्या गडाच्या पायथ्याशी धरणाच्या बाजूनं जायचं, तिथं सांगवीची वाडी आहे आणि त्या वाडीत म्या तसलं बकरं पाहिले बघा. हा. करीम खात्रीसाठी गावाचं नाव पुन्हा विचारायला लागला, कौनसा गाव? त्या शेतकऱ्यानं येणाऱ्या दुसऱ्या गिरायकाकडे बघता बघता पुन्हा सांगितलं, सांगवीची वाडी. त्याच्या दुसऱ्या दिवशी करीम आणि जब्बारनं आपली मोटारसायकल काढली. वनावनाच्या कच्च्या कच्च्या रस्त्यानं गप्पा मारत मारत हळूहळू गाडी चालवत ते सांगवी वाडीला निघाले. विस्तीर्ण दोन डोंगराच्या मधून पसरत आपल्या त्या निळाशार पाण्याचा फुगवटा पन्नास साठ किलोमीटर पर्यंत गेलेल्या त्या धरणाच्या कडेकडेनं जाणाऱ्या रस्त्यानं जाताना ते उंच उंच डोंगर पाहत जात होते. ते दोघे त्या वनावनाच्या रस्त्यानं गर्द हिरव्या डोंगरातून चढ चढत चढत सांगवी वाडीच्या शेजारील गावी पोहोचले. आणि त्यापुढं सांगवी वाडीला जायला रस्ताच नव्हता. मोटारसायकल वाटेवरील त्या गावी ठेवून उरलेला सात आठ किलोमीटरचा प्रवास पाय वाटेनं चालत गेला. चालत जाताना वाटेत एखाद्या वाडीत पाणी पिऊन चालून चालून एकदाचे धरणकाठी असणाऱ्या त्या सांगवी वाडीला पोहोचले. एका बकरीच्या निमित्तानं निसर्गाचा आनंद लुटत त्या डोंगरातली मावाळ कष्टाळू प्रेमळ माणसं अनुभवताना करीम आणि जब्बारला खूप समाधान विरंगुळा वाटत होता. वेगळ्या पोशाखातल्या या नवख्या माणसांना पाहताच पंचवीस एक झोपड्या घरे असणाऱ्या या वाडीतली उघडी नागडी लहान मुलं घाबरून घरात गेली. जरा मोठाली पोरं त्यांना दचकत दचकत घरातून डोकावून पाहत होती, तर अडाणी बाया डोकीवरचा पदर सावरत थोडं भीतीनं तर थोडं नवलानं त्या दोन इस्माकडे पाहत होत्या. कोण एक बुरुड मारुतीच्या देवळापुढच्या उंबराच्या त्या झाडाखाली कळकाच्या काट्या फोडून कणगी आणि बुट्ट्या वळत होता, तर जरा बाजूला एकटा गुरं सोडून त्याची राखण करत होता.
तर शेतात शेतकरी आऊत जुंपून नांगरानं वावर नांगरत होता. गावातली कुत्री या नवख्या जरा विचित्र वाटणाऱ्या माणसांना भुंकत होती. तर तिथंच बाजूला शाळेतली पोरं, एखादी दुसरी बाई विहिरीचं पाणी डोईवर दोन दोन हांडे घेऊन चालली होती. ऊन मी म्हणत होतं. गावच्या वेशीतून आत येत जब्बारनं कणगे वाहणाऱ्या बुरुडाला विचारलं, अब्बाशी, इथं कोणाची चांदवाली बकरी विकायची का? तसं तो कणगे वळण्याचं काम थांबवून त्या नवख्या माणसाकडे बघत बुरुड म्हणाला, कुठून आला सा? आता एक एक प्रश्नाचं उत्तर देण्यापेक्षा त्यानं सविस्तर सांगितलं. बरं असं म्हणून जब्बार सांगायला लागला, हे बघा आबाशी, शहरातून आलोय. डोक्यावर चांद असणारी बकरी या गावात आहे असं समजलं म्हणून आम्ही आलोय. कोणाची अशी बकरी आहे का? चांदवाली म्हणताच पंढरीची बकरी ध्यानात आली. तसा तो बुरुड एकदमच म्हणाला, हा तुम्ही म्हणतासा तशी चांदवाली बकरी होती बाबानो. खरं चार दिवसापूर्वी रात्रीला बिबट्यानं उचलली, पर त्याच्या दाढेतून सुटलेलं तिचं एक शेरड आहे, बघा देतात काय ते. असं सांगून एका पोराला हाक मारत तो बुरुड म्हणाला, ए किस्या, अरे त्या पांडाबाचं घर दाव्याच नी. तसं ते काळं सावळं चलाक पोरग पुढं झालं आणि करीम जब्बार त्याच्या मागं गेली. पंढरीचं घर धावून ते पोरग माघारी गेलं. घराच्या बाजूनं कळकाची बेट, त्या बेटानं एक आंब्याचं उंच झाड, घरासमोर शिनानं चारवलेलं अंगण, अंगणावर रानगवताचा मंडप, त्या मंडपाच्या समोर एक फणसाचं झाड, त्या झाडाच्या सावलीत चार पाच बकरी समोर टाकलेला पाला चुटू चुटू खात होती. त्या चार पाच बकऱ्यात रंगानं काळ्या कुळकुळीत बकऱ्याच्या कपाळावर पांढरी शुभ्र चंद्रकोर ठळक दिसत होती. तिला पाहताच एवढ्या लांबून आलेल्या करीम आणि जब्बारचा शेण कुठल्या कुठं गायब झाला. त्या बकरीला पाहताच करीम म्हणाला, जब्बार देख देख, खुदा ने चांद के टुकड़े को आसमान से निकालकर इस बकरी की मस्तक पर कैसे भेजा है, देख देख. असं म्हणत त्या बकरीकडे ते पाहत होते. एवढ्यात घरातून पंढरी आला. या नवख्या अनोख्या माणसांना पाहताच तो चांगला दचकला. या डोंगर कपारीतला मावळा धाडसी काटक माणूस दचकला, पण घाबरला नाही. तो पुढे येत म्हणाला, कोण र बाबा, कुठून आलासा? हाच तो बकरीचा मालक पंढरी हे ओळखून करीम म्हणाला, आम्ही आम्ही शहरातून आलोय. आम्हाला बकरी विकत घ्यायची होती. तसं बकरीसाठी शहरातून एवढ्या डोंगरातून लांबून आलेत हे ऐकून पंढरी म्हणाला, बकरीसाठी इतक्या लांब आलासा?
चांदवाल्या बकरीकडे बघत करीम म्हणाला, होय, बकरीसाठी आलोय. सांगवीवाडीला चांदवाली बकरी आहे असं समजलं म्हणून इथंपर्यंत आलोय. ऐकून घेत पंढरीनं घरात हाक मारली, हिरा, ए पोरी, प्याचं पाणी घेऊन ये ग. यांचं बोलणं आतून ऐकणारी अठरा वर्षाची सावळ्या रंगाची सडपातळ बांध्याची चुनचुनीत हिरा पाण्याचा तांब्या बाप पंढरीकडे देता देता त्या नवख्या माणसाकडं, नंतर त्या बकरीकडे पाहिलं आणि घरात निघून गेली. करीम जब्बारकडे पाण्याचा तांब्या देत पंढरी म्हणाला, चांदाच्याच बकरीसाठी इतक्या दूर आलासा? पाणी पिऊन जब्बार सांगायला लागला, होय बाबा, आम्ही मुसलमान. आमच्या बकरी ईद सणाला कुर्बानीसाठी चांदवाली बकरी लागते. शोधून बी सहजासहजी मिळत नाही. इथं आहे समजले म्हणून आम्ही आलोय. त्या नांगणात बसायला घोंगडी टाकत पंढरी म्हणाला, बसा, लांबून आलासा, दमला असाल. असं म्हणत त्या बकऱ्याकडे बघत पंढरी सांगायला लागला, तुम्ही म्हणतासा तशी होती एक मोठाली बकरी, पर चार दिवसापूर्वी त्या बिबट्यानं भर रातीला उचलली. असं सांगताना तो नाराज झाला. तसं घरातून रडण्याचा आवाज आला. कोणीतरी एक पोरगी रडायला लागली. हे ऐकून जब्बार म्हणाला, बाबा कोण रो रहा है? समजलं नाही असं ओळखून पुन्हा आश्चर्यानं विचारलं, बाबा कोण रडते घरात? घरात बघत पंढरी सांगायला लागला, माझी माझी पोर हिरा रडायला लागली. चार दिवस झाल्या नुसती रडते. आश्चर्यानं करीम म्हणाला, का, काय झालं? चांदणीच्या आठवणीनं व्याकुळ होऊन पंढरी सांगायला लागला, ते चांद असणारी बकरी, चांदणी बकरी त्या वाघानं नेली. तवापासून तिच्या डोळ्याचं पाणी खंडू नये बघा. क्या इतनी जान जानवर पर? जब्बार चकित होत म्हणाला. पुन्हा म्हणाला, काय एवढा जीव जनावरावर? चढ दिशी पंढरी म्हणाला, हा, हिराचा जीव की प्राण होती ती चांदणी बकरी. अहो झोपतच काय तिच्यासोबत नसायची, नाहीतर हिराच्या मागच कायम चांदणी असायची. हिरा तिला तोंडचा घास काढून घालायची, कवळा कवळा पाला हातानं चारायची. तिच्यासाठी ती झाडावर चढून पाला पाडायची. धांडगा जीव होता तिच्यावर. काय करायचं?
हे ऐकून करीम म्हणाला, आजीबाई, जनावर पर इतना प्यार. बोलणं समजून पंढरी म्हणाला, अहो माझ्या हिरानं तिला एकदा मरणाच्या दाढेतून आणलं होतं. तवाच्यानं तिच्यावर तिचा लय जीव जडला होता. हे ऐकून आश्चर्यानं जब्बार म्हणाला, काय, मरणाच्या दाढेतून? केविलवाणा चेहरा करून भावनिक झालेला पंढरी पुढे सांगायला लागला, होय, मरणाच्या दाढेतून काढून आणलं. अहो चार वर्षापूर्वी उन्हाळ्याचं दिवस होतं, दुपारची हिरापोर आठ दहा बकऱ्या घेऊन रानात गेलेली. चरता चरता बकरी गावच्या लांब गेली. हिरानं त्या बकऱ्यांना झाडावर चढून पालाही घातला. रखरखत्या उन्हामुळं सारी बकरी झाडाखाली सावलीत आली. झाडाचा पाला खात होती. दुपारच्या शांत वातावरणात त्या डोंगर रानात बे बे असा बकरी ओरडण्याचा एकदम आवाज आला. तसं हिराच्या नजरेनं सारी बकरी हेरली तर चांदणी कळपात नव्हती. तिच्या कपाळावर चंद्रकोर होती म्हणून जन्मली तवाच तिचं नाव चांदणी ठेवलं होतं. चांदणी कळपात नाही हे चढदिशी हिराच्या ध्यानात आलं. तसं तिच्या जीवाचं पाणी पाणी झालं. हा माझ्या चांदणीचाच आवाज, ती अशी का ओरडते? म्हणून आवाजाच्या दिशेनं वाऱ्यासारखी पोर धावत गेली आणि पाहते तर काय, एका दाट झुडपाच्या जाळीतून बाहेर आलेला काळे काळे ठिपकं. आडव्या डोळ्याच्या नजरेला हिरानं नजर दिली. त्याच्या जबड्यात चांदणी होती. चांदणीचं मागील दोन पाय. तो तिला आत ओढायला धडपडायचा आणि चांदणी त्याच्या राक्षसी जबड्यातून बाहेर पडायला धडपडायची, जीवाच्या आकांतानं ओरडायची. ते भलं मोठं धूळ, धुडाच्या दाढेत माझी चांदणी. हे बघून काय करावं माझ्या हिराला समजेना. ओरडून रडून मी काय फायदा नाही हे तिनं ओळखलं आणि ती तिथून धावत सुटली. ते घरात जाऊन थांबली. आम्ही त्या दिवशी सारे रानात गेलेलो. कोणी पुरुष माणूस तिला गावात दिसेना. तशी तिनं घरातलं इकाण, इकाण म्हणजे लांब कोयता, ते इकाण घेतलं आणि पुन्हा वाऱ्यासारखी ऊर फुटस तोवर पळत होती. चांदणीसाठी हिरा जीव तोडून पळत होती. पळताना पायात पायताण नव्हतं. आड वाटेनं लवकर येताना पायात काटं मोडलं. पर नुसती चांदणीसाठी धावत धावत ही राहिली. तिचं पळणं बघून गावातलं कुणीतरी रानात काहीतरी आखरीत घडलंय ओळखून तिच्या मागं एका पाठोपाठ एक गावातली माणसं यायला लागली. हातात लांब चकाकणार ते इकाण घेऊन धावत आलेले हिरा येऊन पाहते तर काय, त्या राक्षसी अजगरानं निमी चांदणी दाढीत घातली होती. ओरडून ओरडून चांदणीचा आवाज संपला होता. नुसती जीभ काढून ती बाहेर पडण्यासाठी जीव एकवटून सगळ्या ताकदीनिशी धडपडत होती. चांदणीला जिवंत पाहताच पळून पळून दमलेल्या हिराचा शेण कुठल्या कुठं पळून गेला. तिला हायसं वाटलं. तिच्या अंगात एक बळ आलं, अंगात एक रग होती. पळून पळून घामानं अंग डबडबलं होतं. असेल तेवढ्या ताकदीनं हिरानं त्या भल्या लांब दांडग्या अजगराच्या पोटावर जोरानं ते लांब चकाकणारं इकान मारलं. तसं त्या दमदार जोरदार एका घावातच त्या ओंडक्यासारख्या अजगराचं दोन तुकडं झालं बघा. ते दोन भले कंढे रक्ताच्या थारोळ्यात वळवळायला लागले. तसा त्याचा जबडा सैल झाला. हिरानं हातातलं इखान बाजूला टाकलं आणि चांदणीचं पुढचं दोन्ही पाय धरून तिनं सगळ्या ताकदीनिशी ओढलं. तशी चांदणी आणि हिरा जोरात मागं लांब जाऊन पडल्या. उठून पुन्हा तिनं धडपडत उठणाऱ्या दात लागून रक्ताळलेल्या चांदणीला कवटाळलं, कुरवाळलं. तिच्या मानेवर डोकं ठेवून डोळ्यातून नुसत्या धारा वाहत होत्या. घामेजलेली हिरा वर पाहते तर काय, तिच्या बाजूला गावच्या लोकांचा गराडा पडलेला. जो तो भल्या अजगराचं दोन मोठाले कंडे बघून अजब करत होता. हिराचं कौतुक करायला लागला. चांदणीला तर लोक डोक्यावर घेऊन अक्षरशः नाचले होते. आणि अशा चांदणीला चार दिवसापूर्वी रात्रीला बिबट्यानं उचलून नेलं. वाद्यानं डाव साधला, डाव साधला वाद्यानं. हे सांगताना पंढरीचा गळा भरून येता येता डोळ्यात पाणी आलं. हा पराक्रम गाजवला तरी मर्दानी हिरा चांदणीसाठी घरात रडत होती. हे ऐकताना करीम आणि जब्बार ही शांत झाले, थक्क झाले आणि जब्बारच्या तोंडातून शब्द बाहेर पडले, वाह लाजवाब, हम तो जान लेकर खाने वाले हैं, लेकिन हीरा बेटी जान बचाने के लिए जान पर खेल कर लड़ी है. हीरा बहादुर बेटी है, बहादुर बेटी है तुम्हारी. करीम आणि जब्बारला पुढं काय बोलावं, समोर असलेली चांदवाली बकरी मागावी की नको या संभ्रमात असताना करीमनं विचार केला, आपण आपण इतक्या लांबून आलोय, ही गरीब माणसं आहेत, पैशासाठी ही बकरी मोठ्या किमतीला जरूर देतील हा, असं वाटून करीम मोठ्या धाडसानं म्हणाला, चांदणीचं खूप वाईट झालं बाबा, हिरानं वाचवलं पण नशिबानं चांदणीला हिरावून नेलं, वाईट वाटून घेऊ नका. थोडं थांबून पुन्हा करीम म्हणाला, आम्ही आम्ही खूप लांबून आलोय, बकरीसाठी आलोय, चांद असणाऱ्या बकरीसाठी आलोय. बाबा, ही बकरी विकत द्याल का? तसा पंढरी खांद्यावरच्या टॉवेलनं डोळं पुसलं. रडणारे हिरा रडत थांबून घरातून डोकावून ऐकायला लागली. पंढरी काहीच बोलना. तसा करीम म्हणाला, काय म्हणाल ती किंमत देऊ आम्ही. तरी पंढरी गप्पच. एवढ्यात तिथं अंगणातील मंडपात चार पाच माणसं जमली होती. करीम पुढं म्हणाला, अहो बाबा, अहो काहीच काय बोलत नाही तुम्ही. या बकरीला वीस हजार रुपये देऊ आम्ही. पंढरीनं मान वर केली, पण काहीच बोलना. तसा करीम म्हणाला, बरं पंचवीस हजार देऊ आम्ही. ऐकून घेत पंढरीनं तोंड उघडलं, बाबाणो, ही बकरी चांदणीची आठवण आहे, मायेची आठवण आहे, तिचं ते लेकरू आहे, माझ्या हिराची ती भण आहे, सोबती नाही. अशा या लेकराला ऐकून हे पाप कुठं फेडू? तुम्ही पंचवीस हजार रुपये काय लाख दिला असा तरी तिला आम्ही खायची नाही. ही चांदणीची निशाणी आहे, तशी माझ्या हिरास ती लाख मोलाची आहे. सांगता सांगता गहीवरून हात जोडत पंढरी म्हणाला, माफ करा, लांबून आलात, पर ही बकरी खायची नाही. करीम आणि जब्बार हे पुन्हा एकदा समोर ठेवलेल्या तांब्यातील पाणी प्याले. उठून नमस्कार केला आणि सलाम करत करीम म्हणाला, सलाम बाबा सलाम, आप तो कमाल के है. हीरा बेटी आपका असली हीरा है, हा असली हीरा है. असं म्हणून भर उन्हातून आलेल्या पायवाटेनं जाताना पंढरी, हिरा, हिराची चांदणी यावर बोलत बोलत मोटारसायकलपर्यंत केव्हा आले हे त्यांनाही कळालं नाही. सूर्य पश्चिमेकडे कलला होता. त्याचा थकवा, दम कुठं गेला कळलं सुद्धा नाही. तो एक पराक्रम हृदयात ठेवून आणि ती एक मूक जीवावरची माया ही काळजात घेऊन ते शहरात गेले. पुढील महिन्यातच हिराचं लग्न ठरलं. रीतिरिवाज आणि ऐपतीप्रमाणे लग्न पार पडलं. सायंकाळी तिच्या पाठवणीची वेळ झाली. सारा गाव, बाया बापड्या तिला पाठवायला घराबाहेर आल्या. हिरा सासरी निघाली. साऱ्यांच्या पाया पडून साऱ्यांचा आशीर्वाद घेत ती सासरी निघाली. लहानपणीच या जगात कायमचं सोडून गेलेल्या आईच्या आठवणीनं पाठवणीच्या वेळी बापाच्या खांद्यावर डोकं ठेवून हिरा लय रडली. रडत रडत वाटीला लागली. तसं तिच्या मागून अंगठ्या एवढं दाबत ओढून चार पायावर पळत पळत ओरडत ती कपाळावर चांद असणारी बकरी हिराच्या पायात येऊन थांबली. हिराचं पाय चाटायला लागली. हिरानं वाकून तिला मिठीत घेतलं, गळाभेट घेतली. घळाघळा डोळ्यातनं टिपं टाकत बापाला म्हणाली, बाबा बाबा, ही चांदणीची आठवण मला मला पुढं तिला बोलवत नव्हतं. लेकीचं मन बापाला कळत नाही, तो बाप कसला. पोरीच्या मनातलं ओळखून पंढरी म्हणाला, हे हिरा, अगं अगं ती तुझीच आहे, तुझी सोबती नाही. तू तिला घेऊन जा, जप तिला, जप. साऱ्याचं भलं करून आज सूर्य चालला होता अस्ताला, तर बापाचा आधार असलेली लेक चालली होती सासरला. आज हिरा राजाची राणी होऊन चालली होती. जाताना तिच्या सोबतीला चांदणीची निशाणी होती. खरंच आज सासरी जाताना तिला भरभरून मिळाल्याचा आनंद होत होता. हिरा, हिराचा पती यांच्या पुढे ती बकरी टुनूटून उड्या मारत वाटाड्या झाली. हिराची पाठ राखीन झाली, हिराची पाठ राखीन झाली, पाठ राखीन झाली.